जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, बरेच विद्यार्थ्यांचे मॅसेज आणि कॉल येत आहेत, काही व्हिडिओ पण बनवले आणि प्रत्येक ग्रुपला तो एक जी आर जे जा-, जागांचा की कुठे किती जागा शे बा रिक्त आहेत काय आहे ते सर्व तुम्ही बघितले आहेत. आणि विद्यार्थ्यांनी मला मॅसेज आणि कॉल, कारण की भरपूर तीन चार दिवस झाले मी काय अजून काही रिप्लाय दिला नाही. ते विद्यार्थी म्हणतात सर प्लीज वनरक्षकच्या बाबतीत तुम्ही खूप मेहनत घेतली होती, प्रत्येक ठिकाणी जाऊन अपडेट दिलेली आहे आणि आमचा तुमचा विश्वास आहे, म्हणून कृपया करून या जागांचं खरं आहे का, की ही भरती खरंच निघणार का, हा प्रश्न विद्यार्थ्यांना पडलेला आहे, बरोबर की नाही. वनरक्षक बाबतीत आता वनरक्षक ब-, भरतीच्या बाबतीत तुम्हाला तर माझी ओळख द्यायची गरज नाही काय कशा पद्धतीने. तर दादा या जागा खरंच रिक्त आहेत, असं काही फेक बीक नाही आहे, जागा रिक्त आहेत. कारण की वनरक्षकची भरती दर दोन वर्षांनी होत होती, कोविड नंतर ही भरती डायरेक्ट आत्ता भरती झालेली आहे चार पाच वर्षानंतर. या भरती त्यांना ही भरती घेणं म्हणजे काय असे नवीन जागा, अ, ब-, का बनवून ग-, भरती करतायत असं काही नाही, जागा रिक्त आहेत. सोळाशे प्लस जागा वनरक्षकच्या रिक्त आहेत आणि बाकीच्या पोस्ट पण आहेत की त्याच्यात जेवढ्या पण पोस्ट आहेत रिक्त आहेत. कारण की या भरतीचे सर्वात जास्त कॉल कोणते विद्यार्थी करतायत, जे पोलीस भरतीमध्ये आता विद्यार्थी प्रॅक्टिस करतायत त्या विद्यार्थ्यांचे कॉल नाही ते, हे जे प्रॅक्टिस करतात त्या विद्यार्थ्यांचे कॉल नाहीत. ज्या विद्यार्थ्यांची हाईट एक सेंटीमीटर एक इंच असे थोडेसे एक इंच कुठे हाईट कमी आहे त्या विद्यार्थ्यांचे सारखे कॉल येत आहेत. कारण की बरोबर लक्ष द्या, कारण काही विद्यार्थ्यांना वर्दी पाहिजेल आहे, वर्दी पाहिजेल आहे पण त्यांची हाईट बसत नाही पोलीस भरतीमध्ये, मग त्या विद्यार्थ्यांचा खूप कॉल आहेत. कारण की सर किंवा काही विद्यार्थी मागच्याच वेटिंगला आहेत, काही दोन मार्काने चार मार्काने नापास आहेत, पाच सहा मार्काने नापास आहेत. त्यांची इच्छा अशी आहे की सर आत्ता जर भरती आली तर आम्ही या भरतीमध्ये फुल ताकद लावू आणि ही भरती वनरक्षक भरतीमध्ये सिलेक्शन होऊ, आम्ही तेवढी लागेल तेवढी ताकद लावू, फक्त एवढे कन्फर्म सांगा ही भरती आहे का बा. तर प्रिय मित्रांनो ही भरती आहे पण कधी पडेल एक निश्चित कोणीच सांगू शकत नाही, कोणीच सांगू शकत नाही. पण आताच जे आता पुढे इलेक्शनचा काळ आहे, सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागेल ना, सप्टेंबरमध्ये इलेक्शनचा काळ आहे. किंवा काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर आम्ही काही विद्यार्थी ट्रेनिंगलाच गेलो नाहीत, तुमची ट्रेनिंग काय सहा दहा महिने नऊ महिन्याची नाही, सहा महिन्याची ट्रेनिंग आहे. आता जी मागची बॅच गेलेली ती बॅच मागची बॅचची ट्रेनिंग आता संपत आलेली आहे, दुसरी बॅच जाईल तिची ट्रेनिंग संपून जाईल, बरोबर लक्षात द्या. मग नेक्स्ट नेक्स्ट भरती प्रोसिजरला पाच सहा महिने सहा सात महिने लागूनच जातात की त्या भरतीमध्ये मग त्यांची प्रोसिजर कंप्लीट होऊन ते विद्यार्थी पण परत पुढच्या यायला आणि ह्या जागा निघण्याची पण दाट शक्यता आहे. पण असं मी डायरेक्ट असं तुम्हालाही माहिती आहे का, डायरेक्ट मी असं कन्फर्म आणि जिथं कन्फर्म असं तिथे बोलतो. ही भरती वेळ आली तर ह्या जागा जेव्हा म्हणतायत बघा आचारसंहितेच्या आधी बरेच जाहिराती आम्ही पाडणार आहोत, इलेक्शन म्हणजे जाहिरात काढणार आहोत, बरोबर की नाही, तरी त्या जाहिरातींमध्ये वनरक्षकची पण जाहिरात येऊ शकते. म्हणून ज्या ज्या विद्यार्थ्यांचं जर हाईट कमी असेल तर तुम्ही ॲटलिस्ट थोडी प्रॅक्टिस चालू ठेवा, कारण की पाच किलोमीटर इव्हेंट अशी आहे ना की मागच्या वेळेस मी प्रत्येक ग्राउंडला जाऊन इतके हाल झालेत ना पाच किलोमीटर पळायला विद्यार्थ्यांचे, एवढं सोपं नाही. आणि त्याने टायमिंग असा देऊन ठेवलेलं ना की त्या टायमात पाच किलोमीटर कव्हर करणं म्हणजे खूपच खतरनाक काम आहे. कारण सोळा आणि साडे सोळा मिनिटात येणं म्हणजे सोपं नाही, पाच किलोमीटर खूप प्रॅक्टिस लागते. आणि जे विद्यार्थी झालेत त्यांची प्रॅक्टिस खूप होते, असं काही नाही, बिचाऱ्यांचे खूप टोटल चांगले सत्तर सत्तर मार्क ऐंशी ऐंशी मार्क ग्राउंडला घेतलेले आहेत, असे पण विद्यार्थी होते. आणि काही विद्यार्थ्यांचं नशीब असं की एक एक मार्काने नापास आहेत. मग त्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर भरती येत असेल तर आम्ही त्या भरतीला आम्ही प्रयत्न करतो बा. तर हे जे तुम्ही बघतायत ना, या जागा एकदम डिक्लेअर सत्य भाऊ जागा आहेत आणि भरती यदा कदाचित पडून पुढची भरती जर फास्ट ती सुद्धा घेऊ शकतात, कारण की ऑलरेडी वनरक्षकमध्ये ज्या वन विभागामध्ये खूप जागा रिक्त असल्यामुळे ताण पण खूप आहे, असं बी काही नाही. जर एखादा आता मध्येच म्हणेल की सर शक्य आहे का, आत्ता झालंय, भाऊ तुला वाटलं होतं का पोलीस भरतीमध्ये मागची सतरा हजारची पोलीस घेऊन परत सतरा हजार पोलीस भरती पडेल बा? मागच्या पोलीस भरतीच्या वेळेस असेच विद्यार्थी म्हणत होते की आत्ताच भरती झालेली आणि परत भरती येईल का, परत भरती येईल का? आली ना सतरा हजारची भरती, परत अजून नऊ हजार भरती डिक्लेअर केलीच ना, झाली ना भरती. तेच वनरक्षकमध्ये पण जागा आहेत, असं काही त्यांना नवीन जागा बनवायच्या आहेत, जागा आहेत, ह्या जागा फक्त त्यांना भरायच्या आहेत. आणि आत्ताच कोणतरी नुकताच एक लेडीज आहे, तिने पदभार स्वीकारले वन विभागाचं मेन, म्हणून त्या जर त्या मॅडमांनी जर त्यांचं नाव मला सांगता नाही, जर त्या मॅडमांनी ठरवलं तर परत नवीन पदभरती, हा ठीक आहे आपल्याला तो लोड आहे आपल्या कामाचा, तिथं ताण आहे, म्हणून ते पण फास्टमध्ये भरती घेण्याचा प्रयत्न करतील. म्हणून जे पण विद्यार्थी जे वनरक्षकमध्ये हाईटमध्ये बसतात पण पोलीस भरती हाईट, तुम्ही थोडं थोडं प्रॅक्टिस चालू ठेवा, कारण की अचानक अभ्यास चालू केल्यावरती पेपर बी होत नाही, चांगले मार्क बी पडत नाही, किंवा ग्राउंड पण अचानक केलं तर होत नाही. तुम्ही थोडी थोडी तयारी चालू ठेवा, असं की डायरेक्ट, कारण तुमचा जो पर्याय पण नाही दुसरा की दुसरं की पोलीस भरती करू शकतात. हो, ही जागांच्या बाबतीत मी सांगतो, ही जागा बरोबर आहेत, फक्त ॲड कधी पडेल हे कन्फर्म सांगता येणार आहे, पण कधीही काही होऊ शकतं तेही सांगता येणार नाही. तुम्हालाही माहिती आहे तुम्ही चांगली प्रॅक्टिस करतायत, कारण की असे बी विद्यार्थी या पोलीस भरतीमध्ये खूप ग्राउंड आउट ऑफ करू शकत होते, पण ग्राउंड आउट ऑफ पडले नाही. काही विद्यार्थी असे बी होते की त्यांचं सिलेक्शन होणार आहे पण सिलेक्शन झालेलं नाही, किंवा मागच्या बी भरतीत असे होते. म्हणून जे पण असतील, कारण की माझ्या व्हिडिओची खूप वाट पाहत होते की वनरक्षकबद्दल, तर हो या पद्धतीने सांगतो दादांनो, पण अजून जे अर्थ नाही. जे पण काही असेल नवीन विद्यार्थी असतील, तुम्हाला जर काही अजून वनरक्षक भरतीबद्दल काही डाऊट असतील तर आपल्या चॅनलवरती दोनशे तीनशे प्लस व्हिडिओ हे वनरक्षक भरती संदर्भात आहे, कुठलाही व्हिडिओ बघून घ्या, ग्राउंड कसं असतं काय असतं ते सर्व टाकलेलं आहे मी. फक्त एकच आहे, जेवढे माझे प्रियमित्र जे नवीन होते त्यांना सांगतोय की भरती हो होणार, पण ती कधी होणार एवढं कन्फर्म सांगू शकत नाही. आली भरती तर पुढच्या महिन्यात बी होईल किंवा दोन महिने तीन महिने चार महिन्यानंतर पण होईल, पण जागा या रिक्त आहेत. अजून काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करा, तुम्हाला मी नक्कीच रिप्लाय देईल मित्रांनो. आणि विचार करू नका, कारण की तुमची मागची भरती हुसकलेली एका मार्काने, एका दोन मार्काने, तर या भरतीला ताकद लावण्याचा प्रयत्न करा आणि सिलेक्शन घ्या. आणि वनरक्षक डिपार्टमेंट खूप चांगलं आहे, खूपच बेस्ट आहे. हे जिथं विद्यार्थी ट्रेनिंग करतायत ते पण सांगतायत आणि तुम्ही पण त्याच्यात जायचं असेल तर प्रॅक्टिस तेवढी जोरात करावं लागेल मित्रांनो. परत काही डाऊट असेल तर कमेंट करा मित्रांनो. आणि जे पण कोण नवीन असतील लाईक करू नका दादा, व्हिडिओला सबस्क्राईब नाही बी केलं तरी चालेल, पण वेळोवेळी तुम्हाला मी माहिती नक्कीच देण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.